हाय, मी Konkanchi Kanya Sapna, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे अंडा बिर्याणी. ह्या आधी पण मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे अंडा बिर्याणी कशी बनवतात. तर ही नवीन ट्रिक वापरून मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे अंडा बिर्याणी. झटपट अशी आहे रेसिपी. तर ते साहित्य जे काही साहित्य लागतं आहे तर ते मी तुमच्यासो तुम्हाला दाखवते. आणि हे सगळं साहित्य घेतलेलं आहे. जे काही साहित्य घेतलेलं आहे ते मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन, ते तुम्ही नक्की चेक करा. काय काय मेजरमेंट घेतलेले आहे ते सगळं मी डिटेल्समध्ये देईन, ते तुम्ही नक्की चेक करा. आणि रेसिपी आवडली तर चॅनलला आपला सबस्क्राईब नक्की करा. ही थोडीशी नवीन पद्धतीने आहे. लास्ट टाईमला मी तुमच्यासोबत शेअर केली होती ती थोडी वेगळ्या पद्धतीने, तर ही थोडीशी वेगळ्या पद्धतीने. ही सगळं साहित्य घेतलेलं आहे. इथे बॉईल करून घेतलेली आहे ही अंडी, सहा अंडी बॉईल करून घेतलेली आहे. हा इथे भात घेतलेला आहे, दोन डबे बारके छोटे असे भात मी इथे बॉईल करून घेतलेले आहे, म्हणजे भात रेडी करून घेतलेला आहे. तर आता प्रोसिजर तुम्हाला दाखवते पुढे काय काय करायचं. तर इथे मी एक कढई ठेवलेली आहे, छोटी अशी कढई ठेवलेली आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये मी पापड वगैरे काय तळायचे असेल तर ह्याच्यामध्येच तळते. तर त्यामध्ये आपण आधी पहिल्यांदा घेतलेले आहेत काजू. तर म्हणजे काजू पहिल्यांदा थोडेसे असे तळून घ्यायचे, कलर चेंज होईपर्यंत. तर काजू तळून घ्यायची, काजू ऑप्शनल आहेत, तर तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही घालू शकता, कारण की आपण अंडा बिर्याणी बनवतोय तर असं काय म्हणजे कंपल्सरी नाही आहे की का हे पाहिजेत काजू. त्यानंतर हा बारीक चिरलेला कांदा घ्यायचा, त्याच तेलामध्ये मस्त असा फ्राय करून घ्यायचा. आपल्याला वरती गार्निशिंगसाठी लागणार आहे, म्हणजे जे आपण लेअर लावणार आहेत ना तर त्यासाठी लागणार आहे हा कांदा. तर तो थोडा फ्राय करून घ्यायचा मस्त असा. तर दोन वेळा मी मस्त असा फ्राय करून घेतला. आणि हे इथे घेतलेले आहे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि हे कांदा आणि टोमॅटो घेतलेला आहे. तर इथे चार कांदे घेतलेले आहेत मी मोठे. तर ते आता मिक्सरच्या भांड्यामधून ह्याची पेस्ट बनवून घेणार आहे. आता पेस्ट बनवून मस्त अशी झालेली आहे, कांदा आणि टोमॅटोची इथे पेस्ट बनलेली आहे. तर आता आपण काय करणार आहे, तर ह्या ज्या कढईमधलं थोडंसं तेल मी कमी केलं. तेल कमी केल्यानंतर आता आपण इथे लाल मसाला, हळद आणि थोडासा हे टाकलेलं आहे बिर्याणी मसाला. तर त्याच्यामध्येच ती अंडी घालून घेतली. थोडंसं अंड्यांना असं शालो फ्राय करून घ्यायचं मस्त असं, कारण की आपण ज्यावेळेला लेअर लावतो त्यावेळेला ह्या अंड्यांना टेस्ट वेगळी येते. तर त्यामुळे आपण इथे मस्त असं शालो फ्राय करून घ्यायचं. आणि त्यानंतर दुसरी कढई घेतलेली आहे, म्हणजे बिर्याणी करताना तुम्हाला भांडी भरपूर होतात, कोणताही पदार्थ बनवताना तर भांडी होतातच. तर ही इथे दुसरी मस्त अशी कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये तेल घातलं, भरपूर तेल घालायचं, कारण तुम्ही बिर्याणीचे प्रकार किंवा तेलाचे कोई नॉनव्हेज किंवा नॉनव्हेजचे प्रकार जर तुम्ही बनवत असाल ना तर त्यावेळेला आपल्याला तेल खूप लागतं. तर त्यामुळे मी इथे तेल घेतलेलं आहे, मस्त असं गरम करायला ठेवलं. त्यानंतर इथे तेजपत्ता टाकलेला आहे, तमालपत्री, मी तमालपत्री बोलते. त्यानंतर कढीपत्ता, मस्त असा कढीपत्ता तडतडलेला आहे. तर कढीपत्ता टाकल्यानंतर गॅस हा खराब होतोच. त्यानंतर हे इथे घेतलेले आहेत हिरवी मिरची कट करून घेतलेली आहेत चार ते पाच, कमी तिखट आहेत त्या.
तर ते तेलामध्ये घालून घ्यायचं, मस्त अशी फोडणी द्यायची. हा कश्मीरी लाल मिर्च पावडर, त्यानंतर बिर्याणी मसाला, धने पावडर आणि मालवणी मसाला, हळद, तर हे सगळे मसाले आणि आले लसूण पेस्ट, तर हे सगळे मसाले आहेत ते एकत्र करून घ्यायचे आणि मस्त असं तेलामध्ये हे फ्राय करून घ्यायची. गॅसची फ्लेम थोडी स्लो ठेवायची आणि जी कांदा आणि टोमॅटोची प्युरी बनवलेली आहे ना तर ती तेलामध्ये घालून घ्यायची. तर तुम्ही म्हणजे ह्या प्युरीऐवजी तुम्ही म्हणजे छोटे छोटे एकदम बा म्हणजे ज्या लास्ट टाईमला मी व्हेज आपली बिर्याणीची रेसिपी शेअर केली होती अंडा बिर्याणी, तर ती त्याच्यामध्ये थोडं वेगळं होतं आणि ह्याच्यामध्ये थोडं एक वाटी दही घातलेलं आहे. म्हणजे प्युरीऐवजी मी इथे कट करून कांदा टाकला होता त्यावेळी, पण मंथन काय करत होता, टाकत होता, म्हणजे कांदा काढून बाजूला टाकत होता, त्यामुळे मी ह्या टायमिंगला प्युरी टाकली आणि चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. तर अंडी पण आपण ज्या वेळेला बॉईल केलेली होती तर त्यावेळेला पण मी अंडी अंड्यामध्ये थोडंसं हे टाकलं होतं, मीठ टाकलेलं. तर ही ते जी अंडी घेतलेली आहेत ना तर आता मस्त अशी थंड झालेली आहेत ती, एका बाजूला ते तिकडे बॅटर थंड होत आहे. तर इथे ही एकाचे दोन भाग करून घ्यायचे, अख्खी आवडत असतील तर अख्खी टाकलात तरी चालेल, पण एकाचे दोन दोन भाग केले ना तर त्याला मसाला चांगला लागतो, जो आपण ग्रेव्ही बनवलेली आहे ना तर तो चांगला, तेही चांगली लागते, म्हणजे टेस्ट चांगली येते. आणि ते गॅसची फ्लेम मी बंद केलेली आहे. आता आपण लेअर लावणार आहे. तर बिर्याणी बनवताना ना हे असं म्हणजे ओट्यावरती पूर्ण सगळं पसारा होतोच. तर ही ते मी टोप घेतलेलं आहे एक, तर तुम्ही कढईमध्ये पण लावू शकता. आणि त्यानंतर तूप घेतलेलं आहे, तर तूप हे पूर्ण मी या टोपाला स्प्रेड करून घेणार आहे, म्हणजे सगळीकडे पसरवून घेते. आणि त्यानंतर आपण आता लेअर लावणार आहे. तर इथे मी पहिल्यांदा भात जो आपण रेडी करून घेतलेला होता तर त्याची लेअर लावली. तर त्यानंतर इथे कोथिंबीर घेतलेली, मस्त अशी कोथिंबीर घ्यायची, ताजी अशी कट करून घेतलेली. त्यानंतर आपण इथे घेणार आहे हा पुदिना. पुदिना आणि कोथिंबीर टाकल्यानंतर भाताला जो फ्लेवर येतो तो खूप अप्रतिम लागतो भात. आणि त्यानंतर इथे काश्मीरी लाल मिर्च पावडर, तर हे तुम्ही अशी ट्रिक तुम्ही नक्की वापरून बघा, तुमची बिर्याणी एक नंबर होईल. आणि हा बिर्याणी मसाला तर तो थोडा स्प्रेड करून घ्यायचा भातावरती, जे आपण आता लेअर लावतोय ना तर त्याच्यावरती. आणि हे काजू घेतलेले आहेत, काजू ऑप्शनल आहेत, जर तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही टाकू शकता. तर इथे मी काजू पण घालून घेतलेले आहेत, एक लेअर लावल्यानंतर हे सगळं घालून घ्यायचं. आणि त्यानंतर हा कांदा जो फ्राय केलेला कांदा आहे ना तर तो पण घालून घेतला. बघू शकता तिथे मस्त असा कांदा कुसकुशीत झालेला आहे, म्हणजे कुरकुरीत झालेला आहे, तर तो पण लावून घ्यायचा, त्याची लेअर लावून घ्यायची. आणि मंथनला लास्ट टाइमला मी बिर्याणी बनवली होती ना तर त्यावेळेला तो कांदा होता ना, मी कांदा आणि टोमॅटोची अशी बारीक फोडी करून घेतलेली आणि त्या तेलामध्ये घातल्या होत्या, तर त्याच्यामुळे त्याला ते थोडंसं म्हणजे डिफिकल्ट जात होतं खाताना. तर मी ह्या वेळेला विचार काय केला की ह्या वेळेला प्युरी बनवून बघू, म्हणजे कसं काय टाकून पण देणार नाही तो काढून काढून. आणि त्यानंतर इथे मी कांदा टाकल्यानंतर जे अंड घेतलेलं ना, एकाचे दोन भाग घेतलेले तर ते घालून घेतलं. आणि जी मसाला बनवलेला आहे ग्रेव्ही तर ती त्याची लेअर लावून घ्यायची मसाल्याची. ही अशी मस्त अशी लेअर लावून घ्यायची आणि तुम्हाला नक्की आवडेल अशी ट्रिक वापरून तुम्ही नक्की ट्राय करा. आणि झटपट आहे अशी रेसिपी. साहित्य जे जे काय घेतलेलं आहे ते ते मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन, ते तुम्ही नक्की चेक करा. आणि ही मसाल्याची लेअर झाल्यानंतर आपण परत इथे भात लावून घेणार आहे, भाताची लेअर लावून घेणार आहे. हा जो मी घरात रेग्युलर जो वापरते तोच भात घेतलेला आहे. स्पेशली म्हणजे तुम्हाला जर बिर्याणीचा जो वेगळा तांदूळ असतो ना तर तो वापरला तरीही चालेल. तर मग हा कसा भात सुट्टा सुट्टा होतो त्यामुळे मी घरचाच तांदूळ जो रेग्युलर मी यूज करते तर तोच वापरलेला आहे. तर त्यानंतर इथे परत अशी मस्त अशी कांद आपली कोथिंबीर आणि पुदिन्याची लेअर लावलेली. त्यानंतर इथे परत अशी काजूची लेअर दिली, म्हणजे कसं थोडं खाताना वेगळं लागेल. आणि त्यानंतर परत गरम मसाला, काश्मीरी लाल मिर्च पावडर, त्यानंतर परत कांदा असा, आणि त्यानंतर ही जी बॉईल केलेली अंडी जी आपण मस्त अशी शॅलो फ्राय करून घेतलेली तर ती पण घालून घ्यायची. परत असं मस्त ग्रेव्हीचा लेअर लावून द्यायचा. सेम अशी आपण अंडा बिर्याणी बनवतो, चिकन सॉरी अंडा बिर्याणी बनवतो ना तशीच सेम chikan biryani असते. चिकन बिर्याणीचा रेसिपी चिकन बि चिकनच्या रेसिपी मी तुमच्यासोबत खूप शेअर केलेली आहेत. आणि गावी आम्ही चिकन बनवलं होतं तर ते पण म्हणजे ते ती पण रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली. त्यानंतर मस्त अशी भाताची परत लेअर लावून घ्यायचं, परत टाकायचं इथे कोथिंबीर टाकायची, पुदिना टाकायचा आणि जे मसाले घेतलेले तर ते इथे संपून टाकायचे. आता आपण लास्टची फायनल लेअर लावणार म्हणजे तिसरी लेअर आहे ही. तर अशी झटपट अशी रेसिपी आहे, नक्की तुम्ही ट्राय करा, रेसिपी तुम्हाला आवडेल. आणि अजून कोणता व्हिडिओ बघायला आवडेल हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर हे इथे मस्त असं अंड्याची लेअर झालेली आहे, आता अंडा घातलेला आहे. आणि त्यानंतर तुपाचा पण वापर कर, तुम्हाला जर फूड कलर आवडत असतील तर तुम्ही फूड कलर पण टाकू शकता. तर मी ते फूड कलर नाही टाकलेला आहे. तर आणि तूप टाकल्यानंतर जी टेस्ट येते ना तर खूप भारी लागतं त्याने, म्हणजे बिर्याणी जी असते ना तर त्याची चव खूप वेगळी येते. आणि पुदिना जो कोथिंबीर वगैरे असते तर त्याची टेस्ट तर वेगळीच भारी येते. त्यानंतर इथे गॅस चालू करून घेतला. गॅसवरती मी इथे तवा गरम करायला ठेवलेला आहे. तर तवा मस्त असा गरम झालेला आहे आणि जो बिर्याणीचा आपण टोप घेतलेला आहे ना तर तो इथे आपण वरती गरम करायला ठेवणार आहे. आता म्हणजे थोडासा दम द्यायचा. दहा पंधरा ते वीस मिनिटानंतर मी इथे मस्त असं उतरवून घेतला आणि तूप पण मस्त असं मेल्ट झालेलं आहे इथे. आणि मस्त अशी आपली अंडा बिर्याणी रेडी झालेली आहे. तुम्हाला कशी वाटली आणि मंथनला तर खूप आवडली. तर ही इथे मस्त अशी अंडा बिर्याणी रेडी झालेली आहे. तर आपण इथे रायत्यासोबत सर्व करू शकतो. तर मी इथे कांदा आणि टोमॅटोची राय कांदा टोमॅटोचा रायता बनवला आहे, तर त्याच्यासोबत आम्ही सर्व करणार आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा, कमेंटसुद्धा नक्की करा. आणि अजून कोणती रेसिपी बघायला आवडेल तर हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
तर तुम्ही देखील या अंडा बिर्याणीचा आस्वाद घ्यायला आणि ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, मुलं आवडीने खातील. आणि अशी प्युरी बनवल्यानंतर जी टेस्ट लागते ना, तर मुले आवडीने खातील. तर मुलांनी पोटभर खाल्लं की तुमचं पण आपलं पण पोट भरून जाईल. तर नक्की तुम्ही ट्राय करा. आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून जे नवीन व्हिडिओ अपलोड करते त्याची नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि ते व्हिडिओ तुम्ही लवकरात लवकर बघू शकाल. असं नवनवीन अशाच रेसिपीमध्ये भेटू, नवनवीन रेसिपीमध्ये भेटू. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि अंडा बिर्याणीचा आस्वाद घ्यायला या आणि नक्की ट्राय करा. Bye bye.